तुम्हीही बँकिंग क्षेत्रात करिअर करण्याचं स्वप्न पाहत असाल तर स्टेट बँक ऑफ इंडियानं तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी सादर केली आहे. एसबीआयनं कनिष्ठ सहयोगी पदासाठी तेरा हजार सातशे पस्तीस पदांसाठी भरती जाहीर केली आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार S B I dot co dot इनच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अर्ज करू शकतात. शैक्षणिक अट: अर्ज करण्यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाकडून पदवीधर असणं आवश्यक आहे. वयोमर्यादा वीस ते अठ्ठावीस वर्षाच्या दरम्यान. एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून याची जनगणना केली जाईल. एसबीआय लिपिक भरती अंतर्गत परीक्षा दोन टप्प्यात घेतल्या जातील. परीक्षा प्राथमिक दोन हजार पंचवीस मध्ये घेतली जाईल आणि मुख्य परीक्षा मार्च एप्रिल दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. प्राथमिक परीक्षा उत्तीर्ण झाल्यावर उमेदवारांना मुख्य परीक्षेला बसण्याची संधी मिळेल. मुख्य परीक्षेनंतर भाषा प्रावीण्य चाचणी सुद्धा घेतली जाणार आहे, ज्यामध्ये उमेदवारांना स्थानिक भाषेतील प्रावीण्य सिद्ध करावं लागणार आहे. अर्जाची फी साडेसातशे रुपये असणार आहे आणि अर्ज शुल्कातून इतर सर्व प्रवर्गातील उमेदवारांना सूट देण्यात आली आहे. अधिक तपशिलासाठी उमेदवार अधिकृत वेबसाईटची मदत घेऊ शकतात. सतरा डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ऑनलाईन नोंदणी सुरू होणार आहे आणि सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत त्यांचे अर्ज भरले जाणार आहेत.